नमस्कार, राज्य सरकार या चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. नगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील वंढेर बीटमधील सत्तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन थकीत ठेवल्यामुळे निषेधार्थ सोमवारी आयटेक प्रणित अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने सत्तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी जिल्हा परिषद समोर जोरदार आंदोलन केले. जमाबंदीचे कारण पुढे करून पोलिसांनी धरणे आंदोलनास विरोध केल्यामुळे या महिलांचे जिल्हा परिषद ठिय्या आंदोलन केले. विशेष म्हणजे धरणे आंदोलनासाठी पोलीस परवानगीचा अर्ज अगोदरच दिलेला होता. मात्र लेखी किंवा तोंडी पूर्वसूचना न देताच पोलिसांनी या आंदोलनास मज्जाव केल्यामुळे संघटनेच्या वतीने राम बाहेती यांनी या कृतीचा निषेध केला असून विशेष शाखेचे उपनिरीक्षक मनोहर बुरड यांच्या आवाहनास प्रतिसाद मंडप माईक न लावता तसेच घोषणाबाजी न करता आयटेकच्या या अंगणवाडी सेविका मदतनीस जिल्हा परिषद ठिय्या मांडला. केवळ परिशिक्षकांनी हजेरी न लावल्यामुळे न भरल्यामुळे फेब्रुवारी दोन हजार तेवीस महिन्याचा मानधनापासून वंढेर बीटच्या सत्तर सेविका व मदतनीस वंचित. लाभही या बीटमधील सेविकाला मिळालेला नाही. तसेच ललिता चव्हाण सेविकाचे दोन हजार बावीसच्या प्रसूती रजेची सहा महिन्याचे मानधन देखील अदा करण्याबाबत आले नाही. जिल्हा कार्यक्रम अधिकारी सुवर्णा जाधव यांनी काही वेळातच आयुक्तालयाशी संपर्क साधून शिष्टमंडळाला थकीत मानधन देण्यात लेखी आश्वासन दिले. एक महिन्याचे मानधन मिळालेले नाही तर जिल्हा कार्यक्रम अधिकारी घेरा घालण्याचा इशारा संघटनेने दिला. राठोड, कमल तांदळे, प्रिया शिंदे आदी सहभागी झाल्या होत्या. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.